संदर्भात?
हे स्वतः माननीय मुख्यमंत्री मला वाटतं त्यांच्याशी बोलतायत. मग कालही राज्याचे महसूल मंत्र्यांनी सर्व आंदोलक जे आहेत त्यांनाही चर्चेचं निमंत्रण दिलं होतं. मात्र माध्यमातून जे पाहायला मिळतं मला त्यात बच्चू कडू काय ते काही सरकारच्या निमंत्रणावरून त्या ठिकाणी चर्चेला गेले नाही. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री स्तरावर कार्यवाही सुरू आहे, बहुतेक चर्चा सुरू आहे. बघूया आता काय पुढं कशा पद्धतीने प्रगती होते.
बच्चू कडूंची मागणी आहे की आंदोलनस्थळी सरकारच्या शिष्टमंडळाने यावं आणि आमच्याशी चर्चा करावी, अशी ती मागणी लावून जो बसलेले आहेत. नाही केलं तर रेल रोको आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
नाही, आता हे त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही आहे. शेवटी राज्याच्या प्रमुखांनी त्याची भूमिका घेतलेली आहे. आता उद्या जर सरकारचा काही निर्णय झाला शिष्टमंडळ पाठवण्याचा, तर शेवटी त्यामुळे त्यानंतर काय निर्णय होईल तो मग आपण पाहूया. परंतु मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आणि बच्चूभाईंना की सरकारने आपल्याला निमंत्रण दिलंच होतं चर्चेसाठी, तर तुम्ही चर्चेला यायला पाहिजे होतं. म्हणजे काहीतरी चर्चेतूनच मार्ग निघू शकतो.
सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, ही जी भूमिका आहे या भूमिकेमागे तुम्ही कसं पाहता या भूमिकेला, की कुठेतरी चर्चा केल्याशिवाय अशी भूमिका मांडणं आणि अशी मागणी करणे?
असं आहे की यापूर्वी महायुती सरकारनं आणि माननीय देवेंद्र मुख्यमंत्री असतानाही दोनदा आपण कर्जमाफी सरकारनं दिलेली आहे. शेवटी शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत करणं ही आमच्या सरकारची प्राथमिकताच आहे. आता ह्या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये साधारण 10,000 कोटी रुपयाचं निधी अनुदान वाटप झालं आहे. आता काही ठिकाणी आता KYCची अडचण होती, ती आता आपण आज शिथिल केली. आणि म्हटलं एक 4-5 दिवस दिवाळीच्यामुळे थोड्या अडचणी आल्या, मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे रकमा जमा होत आहेत, म्हणून सरकार शेतकऱ्यांमागे खंबीरपणे उभाच आहे. आता त्यांची जी मागणी त्या संदर्भात राज्य सरकारच्या स्तरावर माननीय मुख्यमंत्री आणि मग अन्य सहकाऱ्यांच्या समेत चर्चा करून काही निर्णय करतील.
सर, आगामी जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन लोटसला अहिल्यानगर जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. काल सुनीता भांगरेंनी प्रवेश केला आहे. कशी रणनीती भविष्यात महायुतीची असणार आहे?
नाही, असं आहे की कालच्या प्रवेशानं म्हणजे एक मी म्हटलं की यापूर्वी सुरुवात झाली होती. श्रीरामपूरचे 14 नगरसेवकांनी त्यावेळी भाजपात पहिल्यांदा प्रवेश केला. आता अकोल्यापासून परत दुसऱ्यांदा आपण एक मोहीम सुरू केलेली आहे. मला वाटतं अनेक मंडळी इच्छुक आहेत भारतीय जनता पक्षामध्ये येण्यामध्ये. स्थानिक कार्यकर्त्यांची चर्चा करून आपण निर्णय करू.
तर तुम्ही आजपासून बैठका सुरू केल्यात, मतदारसंघ असेल जिल्ह्याभर असेल, काय रणनीती आखलेली आहे नेमकी?
कसं आहे, जिल्ह्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये 100% महायुतीला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि हीच रणनीती आता मी आखलेली आहे.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतं. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.